येथील जे वृक्षांची कत्तल झालेली आहे या प्रकरणात आपलं मत नेमकं काय आहे? काय नेमकं प्रकरण आहे मॅडम?
म्हाळसवडे गावामध्ये आपल्याला गायरान क्षेत्रामध्ये 406 झाडं तोडण्यासाठी परमिशन मागण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये आपण 406 झाडं तोडण्याची परमिशन दिली होती. त्यामध्ये ग्रामपंचायतने ठराव करून अशा पद्धतीने ठेकेदाराला ती तोडण्यासाठी परवानगी मागितली होती. तर त्याच्यामध्ये गट क्रमांक 83मध्ये आपण ती परवानगी देण्यात आली होती. त्याच्यानंतर जे काही तक्रार झाली त्याच्यामध्ये आपण 83मध्ये जी झाडं तोडण्यात आली होती त्याचे पुढे आपण पासेस थांबवले, म्हणजे वाहतूक थांबवली आपण. हे प्रकरणाच्या ज्यावेळी कंप्लेंट आली आपल्याकडे, बरं कंप्लेंट आल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी 83 सोडून 118 गट नंबरमध्ये सुद्धा तोड केली आहे. तर अशी एकूण 237 झाडं निदर्शनास आली तुटलेली. तर त्याच्यावरती आपण 5 सप्टेंबर 2024 प्रमाणे कारवाई केली. त्यामध्ये शेड्यूल स्पीसीज आहेत, साग 5 आहेत, ऐन 17 आहेत, 7 शिवर, हे एकूण 21 शेड्यूल स्पीसीज आहेत ज्याच्यावर आपण पर ट्री 50,000 रुपयाचा दंड केलेला आहे. आणि बाकीच्या याच्यावरती आपलं 1964च्या कायद्याप्रमाणे आपण दंड केला. असा एकूण टोटल 11,58,000चा आपण दंड केलेला आहे.